ही अशी मी सुंदर पूजा करून घेतलेली आहे. जेव्हा आपण देव पूर्ण असे स्वच्छ करतो ना, घासून वगैरे, तेव्हा खूप असं प्रसन्न वाटतं. तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून सांगा. तुमच्याकडे पण असेच देव आहेत का, का अजून काही वेगळे आहेत ते पण सांगा. अशी खूप सुंदर देवपूजा करून झालेली आहे. हा जो कलश आहे तो मी अमावस्या आणि पौर्णिमेला त्यातलं बदलत असते पाणी वगैरे, आणि दर गुरुवारी स्वामींची पण अशी पूजा करून घेतलेली आहे. अशी ही उंबराची पण पूजा करून घेतली. त्याला चंदन हळदीचं लेप आणि तर केलेलं आहे वरण, वांग्याचं भरीत, मेथीची भाजी आणि भात. आणि ते करते चपाती. चपाती झाली की भाकरीसुद्धा करायची. हा केला मस्त गरम गरम शिरा. 10 ते 12 चपात्या लाटल्यात. मुलं सगळी डेअरीत गेली असं डेअरीमध्ये पार्टी आहे, सो त्यांना चपात्या करून द्यायच्या होत्या. सो या चपात्या रेडी झाल्यात. आता आम्ही चाललेलो आहोत वाघेश्वर मंदिरात. आज आहे त्रिपुरी पौर्णिमा म्हणून
11,000 दिवे लागणार आहेत तिथे.
हो, चला पाहूयात. आई सुद्धा
ह्यांना भेटली शिवानी दीदी रस्त्यात, तिच्यासोबत बांधतात या.
काय कात वगैरे घ्यायचं का? मग चालली आवडीकडे, येत नाही कधी. आवडीचं लग्न आहे ना.
आम्हाला फार इसरते लग्न ठरलं होतं, काय खरंच नाही तुझं.
हे बघा मंदिरात कसले फटाके वाजतात ते.
आपल्याला उशीर तर नाही ना झाला?
नाही नाही आज खूप गर्दी आहे इथे.
इकडे इकडे लाव.
तुळशी वृंदावन येऊन गेलो.
दर्शनाला लाईन आहे.
हा तेच म्हणते, लाईनला थांबावं लागत असेल ना, मग तिथे
दर्शनाला लाईन आहे. नाही नाही, असंच पाया पडू. खूप गर्दी आहे त्यामुळं बाहेरनच पाया पडूयात. किती पब्लिक आहे सगळीकडं, भरपूर लोक आहेत.
काय घ्यायचं? लख लख दिव्यांचा किती प्रकाश पडलाय बघा.
हे बघ, वरून ड्रोन शूट चालू आहे.
इकडे बघा सगळ्यांनी.
वाघोली विकास आघाडी.
हे बघा आमच्या महिला मंडळ. दिवे विजले काय सगळे? हा स्वस्त.
किती छान वाटतंय, खूप सुंदर केलंय.
लक्ष लक्ष दीपांनी व्हावा ईश्वरी तेजाचा साक्षात्कार.
इकडे पण ना साईडने कसं लावलं, मंदिराच्या साईडने 11,000 दिवे आहेत. इकडं हो, इकडे तळ असल्यामुळे खूप सुंदर अशी हवा आहे.
रवी भाऊ, आपणास विनंती आहे, लाईट चालू करायची.
हे बघ, इथे पण काहीतरी त्यांनी बनवलेलं आहे.
लक्ष लक्ष दीपांनी व्हावा ईश्वरी तेजाचा साक्षात्कार. लक्ष लक्ष दीपांनी व्हावा ईश्वरी तेजाचा साक्षात्कार. आपण उपक्रम राबवत असतो. याही वर्षी 11,000 दीप प्रज्वलन करण्याचा आपण या ठिकाणी संकल्प केलेला होता आणि तो आपल्या साक्षीने पूर्ण होत आहे. आलेल्या सर्व भक्तांना विनंती आहे, वाघेश्वर मंदिराच्या संपूर्ण परिसरातील आपण सर्व दिवे प्रज्वलित करायचे ते.
हे बघा, इथे मोनिका, आरवी, यमुना काकू, अश्विनीची आई सर्वजण दिवे लावतायत. स्वस्तिक खूप छान केलं त्यामध्ये लावतायत.
दीप प्रज्वलित करत असताना आपल्या बरोबर उपक्रम राबवले जातात. त्रिपुरारी पौर्णिमा असो, संभाजी महाराजांचा बलिदान मास असो, दुर्गा दौड असो, गडकोट मोहीम असो, त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांची रोजची आरती असो, पूजा असो, असे विविध प्रकारचे उपक्रम शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान वाघोली विभागाच्या वतीने राबवले जातात.
लागले का नाही? लगाओ लगाओ, तुम्हाला लगा क्या? हमारा लगा और विजा. कोणी आली? मम्मी नाही आली? मम्मी नाही आली, आई ना आम्ही आलोय.
गेली 25 वर्ष आपण या वाघेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये 11,000 दिवे प्रज्वलित करण्याचा आपण संकल्प केलेला होता. तो संकल्प आपल्या साक्षीने या ठिकाणी पूर्ण होत आहे. आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची,
इथे भेटले आम्हाला रील स्टार, आजीमुळे फेमस झालोय मी.
हे भोळ्या शंकरा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा,
संस्कृती भेटली बघा, संस्कृती.
लावितो भस्म कपाळा.
हे आमच्या सासूबाई आहेत. बरं आहे का तुम्ही?
आणि आमच्या रील स्टारची आजी, रील स्टारची आजी.
रील स्टारची आजी. आणि आजी काय म्हणते रे? मी येतच नाही गावात, तर कुठे येऊ? आजीला पहिल्यांदा बघितलंय ना तू? आजीला बोल जरा, येत जा गावात.
रवी भाऊ, लाईट बंद करा ना थोडा वेळ.
नाही पहिल्यांदाच बघितलं का? काकीला बघितले, तुम्हाला बघितलं नाही.
गायत्री, गायत्री माने, प्रशांत माने, धनश्री माने, जिथे कुठे असाल देवाच्या गंडीजवळ या.
चला
गायत्री, गायत्री माने.
कसं मांडीवर बसलाय बघा आणि दिवे लावतात ते. इथे आहे त्रिशूल.
धनश्री माने, गायत्री माने, प्रशांत माने
आरवी
या तिन्ही
वाऱ्यामुळे जातात.
हा खूप आहे, खूपच वार आहे.
मुलांना विनंती आहे, आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
काकू चला लवकर लवकर लावा.
जिथं कुठं असतील त्या तिघांना विनंती, आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
राजश्री लावतीये दिवे आता.
अगं हवेने सगळे जात आहेत.
हवेने जातात ते. हे बघा मेहंदी आर्टिस्ट पूजा,
हा
पूजा मेहंदी आर्टिस्ट, खूप छान छान मेहंदी काढते ती. दिवे लागतच नाहीयेत, लागले ना तरी हवेने जातात ते.
रवी भाऊ, आपणास विनंती आहे, 5 मिनिटासाठी लाईटी बंद करा.
काकू लागला का तुमचा?
रवी भाऊ, आपणास विनंती आहे,
शांत होतात दिवे, लगेच जातात दिवे सगळे.
एक 5 मिनिटासाठी लाईट.
ते दिवे आता याला लावता येणार आहे का?
वाघोली ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानाने
आरवी तुला नाही लावता येणार बाळा, तुला नाही लावता येणार.
गेली 25 वर्षे आपण दीप प्रज्वलन करण्याचा संकल्प करत आहोत.
काकून लावले लावले 2-3 राहिले.
याही वर्षी 11,000 दिवे प्रज्वलित करण्याचा आपण संकल्प केलेला होता.
अश्विनीच्या मम्मीने लावलेला एकच राहिला, तो पण गेला.
आपल्या साक्षीने या ठिकाणी आपण पूर्ण त्या अंगावरच्या कपड्याची देखील काळजी घ्यायची आहे.
जय शिवराय.
आजच्या आपल्या या कार्यक्रमाला कसल्याही आणि कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यायची आहे.
पण दिवेच राहत नाहीत, भरपूर जण दिवे ट्राय करतात, दिवे राहतच नाहीयेत. हर हर.
मोनिकाला कोणतरी भेटलंय. कोण होत?
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान वाघोली विभागाच्या वतीने वर्षभरामध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात.
फ्रेंड आहे का तुझी? चला,
दुर्गा दौड असो, शिवाजी महाराजांची नित्य पूजा असो, असे विविध प्रकारचे उपक्रम
भरपूर जणांनी भरपूर काय काय केलंय, पण ना दिवे हो
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान वाघोली विभागाच्या वतीने राबवले जातात. वाघोली ग्रामस्थ सर्वांच्या वतीने आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत स्वागत.
ए राजश्री, काडी घे ना एक.
ఎక్కువనే వేయాలి. ఇది ఇప్పుడిప్పుడే తడిపినాం కదా, తొందరగా అంటుకోదు.
लागतात ना दिवे?
लागतात इथं लागतात.
इथे वारे कमी आहे ना, त्याच्यामुळे लागतात ते. इथे वारं कमी आहे ना, त्याच्यामुळे लागतात ते. तिकडे वारं आहे ना.
ते खरं आहे, पण वापरते बरं का आपल्याला. म्हणजे एवढं लांबून काय दाखव, जवळ करते. कुठे गेली?
लावा लावा.
हे बघ ना, हे दिवे जरा वेगळेच वाटतात आहे ना.
हो.
त्यांच्या साईडच्या काहीतरी असं त्यांचं.
अगं ते आवळ्यावर मांडलेत बघ की.
प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. आवळ्यावरती मांडले ते त्यांनी दिवे. सगळे लागले तर
लाईट आली होती, गेली. आले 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 आले.
सगळे दिवे लागले आमचे. आतमध्ये लागत नव्हते सगळे दिवे लागले, कारण की हे आम्ही आणले होते म्हणून लागले.
आणि आता इथे सगळे दिवे लागले. इथे जरा हे घरचे दिवे आणले होते आम्ही.
घरचे दिवे आणले होते.
ले रे आता उजेड.
सोने घे सुस्ती सुस्ती एवढे काढून टाक साईडला.
चला लावले.
आम्ही गेलेलो, परत आले. जावेचं पोरग राहिले, त्याला घ्यायला चाललंय. हरवलं नाही, त्याची मम्मी गेली घरी आणि ते फक्त इथं मम्मी.
तुम्ही लवकर आला असता, आरतीला आला असता.
हे आहे आमचे अण्णा राजेंद्र अण्णा सातव पाटील. बघा कसे बसत बसले बसलेत ऑफिस मध्ये.
खरंय का? आता काय
काय म्हणतात अण्णा तुम्हाला? काय बोलतात अण्णा तुम्हाला?
हा?
अण्णा काय बोलतात तुम्हाला?
ए हे बघ, हे बघ, हे बघ कोण भेटा फॅमिली. सबस्क्राईब
नाही तर मी कधी म्हणत नाही. काय म्हातारी आई नाही का?
म्हातारी आई, तुम्ही म्हातारी आहे तुम्ही,
विचार मस्करी.
बडबडी म्हातारी.
थांबली का?
बघा इकडे झाले आणि इकडे बघ किती ट्रॅफिक होऊन बसले. बापरे, हे असं असतं वाघोलीतलं ट्रॅफिक.
अरे पकडो.
चला लवकर लवकर चला, खूप ट्रॅफिक आहे.
चल जल्दी चल चला. हा?
तुमचं बरं आहे, पुढं गेलं तरी प्रॉब्लेम, मागं राहिलं तरी म्हणतात पाठीमागं राहिली.
अरे माग उलट माग राह, पुढे पळत आहे पटा पटा पटा.
ए बडबडी सासूबाई.
हा बडबडी सासूबाई आहे. आता आम्ही टाकणार आहे आमच्या ब्लॉगच्या वर टाकणार आहे बडबडी सासूबाई जीजी.
नंतर बोल की घरी गेलो.
हे पहा पौर्णिमेचा चंद्र
हे बघ कसं करते.
ढगांच्या आड येतो, त्यामुळे एवढा क्लिअर. चला काय म्हणा तुम्ही?
कसं येतोय
तुम्ही काय एवढा हाकवताय आम्हाला? हा
सगळ्यांना माहिती झालेलं आहे, सगळ्यांना माहिती झालेलं आहे.
हा काय झालं सगळ्यांना माहिती?
मी अशी बोलते म्हणून कोणीच राग धरीत नाही. तुम्हाला काय राग येतो मग?
राग तुम्ही रागासारखं बोलताय, भांडणं व्हायचं का रे ना?
ते बंटी येता जाता तुला सांगते, त्याच्या नवऱ्यातला पण विचार, सोन्याला विचार, सगळे विचारतात.
कसं
तिथंच नाही कळलं का? हा, मग इथं पुढं लक्षात ठेवायचं.
म्हणजे आम्ही चिडायचं नाही, तुम्ही काय बी बोलू दे, तुम्ही बी चिडायचं ना आम्ही काय बोललो.
मी मी नाही चिडत, मी चिडत नाही म्हणून तर माझी मस्करी करतात.
हे मोनी कर जरा मस्करी कर ग मोनी.
आणि मी चिडत नाही म्हणून माझी मस्करी करतात, तेच नाही करीत. आता तुझं नवरा माझा लेक जरा जरा
जीजी कोणता हायलाइट केलाय तुम्ही?
कधी राग घातला मगाशी बघितले ना तुम्ही? कोण होतं ग मगाशी?
जीजी काय अंगात आलं का?
ए मी माझा हायलाइट दाखवून घेते, हायलाइट विचार आधी कोणतं.
रवना नवरात्रच आम्ही त्या पद्माच्या मंदिरात गेलो का,
ब्लॅक, ब्राऊन, रेड.
हा.
तेव्हा पण असं तिच्या नंदाच्या सुना, तुला सांगते राणी, फक्त सुवर्णा नव्हती तेव्हा पण असंच किती मस्करी मस्करी केली आम्ही, किती हसलो आम्ही.
काय केलं त्यांनी?
जीजी लय मस्करी कॉमेडी केली.
लय मजा येते आमच्या जिजीला लागतं मस्ती मस्करी लागते आमच्या.
मग तरी त्या काय म्हणल्या नाही.
असंच पाहिजे जीजी, असंच लाईफ जगा तुम्ही.
मग तुम्हाला राग येतो म्हणल्यावर मग ते सोडून द्या विषय.
अहो नाही येत जीजी आम्हाला तुमचा राग.
अहो तिने मस्करी केली, आता तुमच्यासारखी लाईफ तर आहे का असं कॉमेडी करता.
आता या बंट्यान ती जाता येता मी रस्त्यात दररोज भेटतो. डायरेक्ट तिकडून गाडी आली ना, तो बघतच नाही की हिच्या अंगावर जाईन का काय, डायरेक्ट अशी ब्रेकच लावित नाही, डायरेक्ट अंगावर आणि तो आणि मला म्हणतो हाय व्हायचो अजून.
ती कोण आहे माहिती का जीजी? ती काकू नाही का, कोणती काकू आहे ती बघ, फेमस झालेली, आठवते का तुला ती पुरीवाली?
ती आशा मावशी
सेम तशीच दिसते आशा मावशी सारखी.
नाही, आशा मावशी काळी जरा ते.
तेव्हा ते मला म्हणतो अगं ते ललित पण दुकानात गेलो मला सोडत नाही कधी, विचारते
व्हिडिओ मध्ये बघ, नाही, गोरी आहे ग आशा मावशी.
अगे ती आशा मावशी ती का?
ललितला तो सुद्धा नाही सोडत.
कोणती म्हणती तू?
तुम्हीच काय
ती
मला वाटलं ती दुसरी.
काय मग झाला ते मोठं झालं अजून हे करतो.
नवरात्रात 9 दिवस तिने ते दाखवलं होतं बघ, ते स्त्रीचं हे चांगलं आहे केलं त्यांनी.
ते म्हणला या दीदीला कुठं न्यावं.
आज माहिती काय झालंय, ही जीजी माहिती जास्त का बोलते, ती सोनालीकडे गेलती आज चहा प्यायला. सोनालीने तिला कसला चहा पाजलाय काय माहिती, एवढी
हे बघा गाईज, कशी आमची सासूबाई डायरेक्ट फोन.
हे बघा असा फोनच घेतला उडून. असं कुठं असतोय?
ते बंट्याचं पण त्या दिवशी अगं त्या बंटीचा पण असंच ओढून का जायला दुकानात माझा हे काढून घेत होता
तुम्हाला आहे ना लय एनर्जी आली चहामुळं. सोनाली उद्यापासून चहा प्यायला नेऊ नको बाई.
ते आज
असलं
आणि घेतला हाताचा आणि इथपर्यंत आले होते फक्त माझ्या हातापर्यंत आले, हातात घेऊन पळत
दुधाचा पिलाय ना, रोज कोरा चहा पिती त्याच्यामुळे आज दुधाचा टाकलाय ना जरा.
काय नागिनीचं दूध होतं काय, लईच भिंगलंय.
आले. वाघीण नाही डुलत ती.
खरंच खरंच काय तर
तुमच्या घरी आहे का अशी कॉमेडी सासूबाई? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
दीदी कसं नागिनचा एकदा एकदा डायलॉग, चला नागिनचा डायलॉग, चला ना, चला ना, एकदा एकदा.
मी गाणं म्हणते ना, डोलायची
कधी काय काय
बंद.
नागिन निघाली.
स्वर्णाताई आमचा ब्लॉग तुम्ही नक्की बघा, आमच्या सासूबाईंची करा मग.
काय
कॉमेडी सासूबाई आमच्या.
पटापट
कुणाला पट पट
कोणाला पाठवायचा? ते तुझ्याकडे आहे नंबर त्यांच्या, कोणाचा ते आहे यांचा, त्यांच्या?
आहे ना, आहे आहे ते रसाळ मावशी,
त्यांच्या हा आहे आहे त्यांचा आहे.
कोणाचा कोणाचा?
तुमच्या बहिणीचा, रसाळ मावशीचा.
हा हा पाठव. ते तरी असते ना, त्यांना सुद्धा मी आले की करमत नाही, इकडं आले की.
आमच्या जीजीची कॉमेडी बघा सगळ्यांनी. हा मग कॉमेडीच
हा ते उलट
तिकडं आले की करमत नाही का, इकडं आले की करमत नाही ते सांग.
आहे ती.
अगं त्यांचीच राहील ना, ते उलट म्हणतात कशाला गेल्या मावशी, आणि अजून पण फोन तुम्ही कशाला घरी काय परत कशाला गेल्या वाघोलीला.
कशाला आल्या मावशी? हा, हा, हा. मला वाटलं कशाला आल्या मावशी. बरं
मी दररोज मंदिरात जाते, आता या पुरींना घेऊन गेले, सुना नाही त्या माझ्या मुली आहेत, मी त्यांना घेऊन गेले.
ऐक I I
Thank you.
okay.
Okay done.
आमचं
आमचा ब्लॉग कसा वाटला?
काय
ब्लॉग ब्लॉग
बोला.
आमचा लॉक कसा वाटला?
हा ब्लॉग कसा वाटला कमेंट
छान वाटला का?
लॉक नाही, लॉक नाही.
करून नक्की सांगा.
ए म्हणजे आता जाते गेली की
आणि आमच्या सासूबाई कशा वाटल्या, तुमच्याकडे आहेत का अशा सासूबाई?
कॉमेडी.
नक्की सांगा कमेंटमध्ये. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तुम्हाला सासूबाई अशी आहे का मस्करी करणाऱ्या, असणाऱ्या, बोलणाऱ्या?
नसन तर घेऊन जा.
नसेल तर मला घेऊन जा, नसेल तर मला घेऊन जावा.
नाही बाबा, आम्ही नाही देणार. आमचा हिरा आहे. नको नको, आम्ही नाही देणार जिजीला.
चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
जिजी येणार का?
Bye bye, Shiv.
जिजी See you.
आम्ही इथे ब्लॉग एंड केला होता, पण आम्हाला शैलाताईंनी बोलवलं तुळशीच्या लग्नाला. हे बघा गँग, हे बघा सगळी गँग. ही आहे नेहा आणि ही आहे श्वेता.
तिला ती करत होती.
आणि ती आहे सायली. हाय हाय करा सगळ्यांनी.
हाय. ए ढमे.
ए डबे, हाय हाय.
ही आणि आर्विक एकाच दिवशी एकाच हॉस्पिटलला झालेले आणि आम्ही दोघी
आणि या मैत्रिणी आहेत.
ह्या दोघी मैत्रिणी आहेत
मैत्रिणी मैत्रिणी.
ते
आणि आता हे पण
कसलं नशीब आहे
हाय करते बघ किती छान.
मित्र मैत्रिणी झालेत.
आमचं बघा. हाय करा चला सगळ्यांनी असं. हाय करा आर्विक.
हाय कर बाई, हाय कर. ए किती छान करते. तू कर वीर.
तू हाय कर ना, फ्लाइंग किस दे.
बाय बाय कर, बाय बाय.
बघ ती तिकडे आणि इकडे अशी करते.
बाय बाय कर, Bye bye.
ह्या आमच्या आहेत शैला आत्तू आणि हा बघा ढमू अद्वैत.
ही दाभाडबाई, दाभाडेबाई.
आणि ही आहे, सांगा बरं कोण आहे ही, कमेंट करून नक्की सांगा.
ही आहे आमची, ही आमची लाडकी लेक आणि ही आमची नवरी.
लाजली आमची गौरी. ऐ
कशी मस्त साडी बिडी घातली बघा. तुम्ही कुठे गेलता? आम्ही गेलतो दिवा लावायला.
देवाला गेलतो वाघेश्वरला. डायरेक्ट दिवा म्हणल्यावर नक्की
दिवस लावायला गेलतो. अय, काय
गौरी तर करते, अक्षदा रेडी करते, कलर केल्यात. आणि बाकीचे कलर, हा
अजून एक कलर पाहिजे होता का? दोन कलर छान
3 कलर, एक व्हाईट, एक ऑरेंज आणि एक ग्रीन.
हे पण देतो की. दे तू, दे तू, दे तू, दे.
टक्कर द्या, टक्कर द्या.
मिक्स करा मला.
नको, बास झालं, बास झालं.
बस एक तरी करायला पाहिजे. आर्विक.
ही आहे सायली आणि ही प्रिशा. हाय. मूड नाहीये.
आता आम्ही ब्लॉग बघू बरं का.
आले फायनली, काका आले.
सगळं झालं तर परत एखादं त्याच्या
12 तासाचा फरक आहे फक्त यांच्यात दोघांच्यात.
हा.
तुम्ही व्हिडिओ काढायला पाहिजे, काढायचं कोण नव्हतं.
द्रव्यामी हरिद्रा कुंकम सौभद्रव्यम द्रव्यामी. ओम शांती शांती शांती. नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षाय नमः नारसिंहाय नमः श्रीकृष्णाय नमः. प्रणव्य स्मृषि परमात्मा देवती देवी गायत्री छंदा प्राण नमः.
घंटी आणा घंटी.
ओम जपाम तपाम सत्यम भर्गो देव दिनु पृथ्वीदात शालिवांशके 1947 विश्वस्तुनाम संवत्सरे कार्तिक मासे पौर्णिमा तिथी प्रीत्यर्थ भगवान श्रीकृष्ण परमात्मा देवता भीमा तुलसी माता देवता भ्यो नमः. शुभ विवाह प्रीत्यर्थ महापूजनं करीचे. हातात पाणी घ्या, हाताला हात लावा, म्हणा मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ अस्माकं सहकुटुंबांना सहपरिवारांना क्षेम स्थैर्य प्रीत्यर्थ महापूजनं करीषे.
मम आत्मनः स्मृती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम शुभविवाह प्रीत्यर्थं महापूजनं करिष्ये.
सोडा पाणी खाली.
इथे सुपारीला हळद कुंकू अक्षदवा पानावर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. महागणपतिवता भिन्मा विलिपनाथ हे चंदनं द्रव्यामि हरिद्रा कुंकुम महागणपतिवताभ्यो नमः. विविध पुष्पाणि द्रव्यामि धूपं द्रव्यामि दीपं दर्शयामि नमस्कारो निर्विघ्नमस्तु. श्रीकृष्ण परमात्मा देवताभ्यो नमः. ध्यायामि आवरणं द्रव्यामि अक्षतवा आसनार्थे अक्षदान समर्पयामि. श्रीकृष्ण परमात्मा देवताभ्यो नमः. महापीडं च करिष्ये. कुंकवाचं बोट लावा, गंध लावा स्वतःला एक नमस्कारोमी. ओम शांती शांती शांती. एक तुळशीला अक्षता वा, थोडंसं फुलाने पाणी शिंपत आणि मग हळदी
अद्वैत बघा कसं बसलाय तुळशीच्या लग्नाला.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचस्थाने स्मृती वेदवाणी प्रवर्ते शुभलग्न सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो कुर्यात् सदा मंगलम. शुभलग्न सावधान. रामो राजमणि सदा विजेते रामं रमेशं भजे. राम सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं बालकृष्ण असा फिरवून घ्या, फिरवून घ्या.
नाचा वराडी मंडळी नाचा. वराडी मंडळी नाचा.
आपल्याकडे तोंड करा थोडं. नाही, हळदी कुंकू आवडती
भया पोर
तुळशीला हळदी कुंकू.
टकटक नाही ते.
भगवान श्रीकृष्ण परमात्मा देवता भ्यो नमः.
बघा तेवढं
तुलसी माता देवता भ्यो नमः. शुभ विवाह प्रीत्यर्थ महापिंडं च करिष्ये. तुलसी माता देवता भ्यो नमः.
खाली बस की.
गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचस्थाने स्मृती वेदवाणी प्रवर्ते. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाते वंदे पुरविप्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर प्रवंती. दर्शन माते मन स्मरणे माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ सुंदर वक्रतुंड सुनयना सहस्रनाथा पाविना संकष्टी पावावी सुरभावी रक्षावी सुंदर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन माते मन स्मरणे माते मन तुम्हा देवा चरणी वाहे विमा उद्धरी देवा. जय देव जय देव. पेढा इथे ठेवा आणि मग बाकीचा वाटायला घ्या. श्रीकृष्ण परमात्मा देवता भीमा तुलसी माता देवता भीमा महानैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वापनाय उदा. चला आपल्या आतमध्ये मरून. आवाहन.